नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट. रविवारी पैसे वितरण सुरू झाले का? रविवारी बहिणींना पैसे आले का? पुणे जिल्ह्यात पैसे जमा झाले का? पुणे जिल्ह्यामध्ये पैसे वितरण सुरू झाले का? आणि अजून किती दिवस यापुढे वितरण सुरू राहणार आहे? असे अनेक प्रश्न सर्व लाडक्या बहिणींना पडलेले आहेत. तर अशा सर्व प्रश्नांची उत्तरं आपण मोठ्या व्हिडिओमध्ये सर्व डिटेल्समध्ये सांगितलेले आहे. सर्व लाडक्या बहिणी लवकर जाऊन तुम्ही मोठा व्हिडिओ बघा, त्याची लिंक मी खाली दिलेली आहे. आणि पुणे जिल्ह्यामध्ये आणि आणखीन कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले आहेत आणि उद्या कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे हे सर्व सविस्तर माहिती दिलेली आहे. तर लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा हां ताई, म्हणजे तुम्हाला सर्व डिटेल्स माहिती कळेल.